हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी मला शिकवण दिलेली आहे की राजकारण करत असताना समाज किती मोठा यापेक्षा कार्यकर्ता किती प्रामाणिक आहे त्याच्या पाठी तो उभा राहा आणि बाळासाहेब माझ्या पाठी बघा उभे राहिले एकोणीशे पंच्याण्णव साली आज तगत पीक तो प्रथक मी विसरलेलो नाही एकोणीशे पंच्याण्णव साली पाच जागा शिवसेनेनं रत्नागिरी जिल्ह्यातल्या लढवल्या आणि दोन भाजपाला दिल्या महान उमेदवारी दिली त्यावेळेला तीन आमदार मराठा समाजाचे निवडून आले होते चौथे राजापूरला पुन्हा अप्पा साळवींच्या नावानं मराठा समाजाचा उमेदवार दिला गेला आणि पाचवे या चिपळूणचे कैलासवासी बापू खेडेकर हे निवडून आलेले आमदार होते ते ओबीसी समाजातले होते ज्या वेळेला बैठक झाली त्यावेळेला मनोहर जोशी सर सांगत होते की निवडून आलेला ओबीसी आपण जर डावलला आणि भास्कर जाधवला तिकीट दिलं तर पाचवी मराठा होती पाचवी मराठा होतील आणि म्हणून बाकीचे उमेदवार लोक आपले पाडतील बाळासाहेबांनी एकच प्रश्न विचारला की पंत भास्कर जाधव कार्यकर्ता आहे की नाही पंतांनी सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इतका लढवय्या इतका अभ्यासू आणि इतका संघर्ष करणारा कार्यकर्ता भास्कर जाधवच्या तोडीचा आपल्याकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाही म्हणत बाळासाहेबांनी सांगितलं की संध्याकाळी आज भास्करच्या नावाची मी घोषणा करणार साहेब पुन्हा पुन्हा जोशी साहेब मला विरोध नव्हे तर सांगत होते की ओबीसी समाजाचा निवडून आलेला माणूस जर आपण बदलला तर सगळे आमदार पडतील उमेदवार पडतील आणि आपली सत्ता जाईल बाळासाहेबांनी सांगितलं पंत माझ्या आयुष्यामध्ये मला सत्ता आणायची पण कोणाची जात पात बघून मला त्या त्या ठिकाणी कार्य मारायचं नाही मी हा ना� विचार कायम मनामध्ये कोरला आणि सातत्यानं बहुजन समाजाला आपण संधी घेत आलो सगळ्यांनी एकत्र व्हा सगळ्यांनी एकत्र व्हा जनशक्तीच्या विरोधात जनशक्ती उभी केली आपण केले आपण हे सगळे छोटे मोठे समाज आपण एकत्र केले आणि म्हणून त्यात सर्वांनी एकत्र व्हा एक व्हा आणि ही पासून पहिली सुरुवात आपण माझ्या मतदारसंघापासून गुहागर विधानसभा मतदारसंघापासून दाखवू देऊया की कि कितीही जरी पैसा असला तरी सुद्धा जनशक्तीच्या पुढे पैशाचा काही चालू शकत नाही हे तुम्ही दाखवून द्या दाखवून <गों> देणार ना हा या ठिकाणी बहुजन वंचित बहुजन विकास आघाडी आपल्या बरोबर आहे सगळे झाडून माझ्या बरोबर आले सगळ्या ठिकाणी ते प्रयत्न करतायत त्याला मी सांगितलंय की शिवसैनिक हे उद्या निवडणुकीचा प्रचार करत असताना आणि मतदान करत असताना कोण कुठल्या जातीचा कोण कुठल्या पंथाचा बघणार नाहीत आणि म्हणून त्या आपल्या उमेदवाराला मतदान करतील त्याच पद्धतीने आमच्या सुभाष जाधवला देखील मतदान करतील करणार ना अरे जिंका एका वेळेला तिन्ही जिंका हरा ते एका वेळेला तिन्ही हरा हरलात तरी चालेल पण हरण्यामध्ये सुद्धा तुमचा पराभव उठून दिसेल की हे प्रामाणिक आहे हे प्रामाणिक आहे मी त्या ठिकाणी त्याला दुसरी जागा देखील देण्याचा प्रयत्न करत होतो आजही माझ्या डोक्यामध्ये तो, तो विषय आहे नाही याशातला भाग नाहीये परंतु ते जमलं नाही मी तिकडेही जागा देतोय अशा पद्धतीनं आपण सगळ्यांना बरोबर घेऊन चाललोय म्हणजे आता आता आपल्या सर्वांना विनंती करतो की खचून जाऊ नका कालच्यापेक्षा जरा मला तुमच्या जोश कमी दिसतोय काल नशी जमीन अशी हाजरत होती घोषणानी निहानी नित्यानी जेवून आलं की नाही उमेदवारने काही छापण्याचा विचार केलीन का नाही आता काल काय झालं अडीच वाजले मला इथून ग्वाघरमधून यायला नंतर मला खेळला जायचं होतं म्हणून मी इथं झपा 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 पुढे गेलो अर्धे लोक मागे राहिले ते मागच्या मागे घर लाटून गेले प्रचंड गर्दी होती आता माझ्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना मी सांगतो सगळ्या महिला भगिनींना पुढं करा पुढं उभ्या राहायचं घोषणा देत जायचं देणार ना घोषणा बरंच काय बोलायचं बोलण्याची गरज नाही पुन्हा कधीतरी भेटू प्रचार तर करू घरा घरात जा आपली निशाणी काय आहे अरे निशाणी काय निशाणी मशाल आहे सुभाष जाधवांची सुद्धा त्यांनी त्यांनीही समजूतदारपणे समंजसपणे मी त्यांना विनंती केली की आपल्याला सर्वांना प्रचार करायला बरं पडेल तुम्ही मशाली निशाणी घ्या त्यांनी सुद्धा आडे वेडे न घेता मशाली निशाणी घेतलेली आहे लक्षात घ्या हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वर असलेला लोकांचा विश्वास आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वर असलेला विश्वास आहे काय घड मुंबईमध्ये चौऱ्यांशी पैकी सदुसष्ट नगरसेवक आमचे चोरून नेले चाळीस आमदार चोरून नेले तेवीस पैकी अठरा खासदार चोरून नेले आणि ज्यांनी स्वप्न बघितलं होतं की शिवसेना संपली बरोबर आहे पण कोणी बरोबर नसताना मनसेचे सहा आणि आपले सदुसष्ट त्र्याहत्तर नगरसेवक हे एकट्या उत्सव भागात ठाकरे आणि तुमच्यासारख्या सामान्य माणसाच्या जीवावर येऊन जा हरू नका हिंमत हरू नका ह्याही काळ बदलेल ही वेळ बदलेल हा ही परिस्थिती बदलेल तुमच्या सगळ्यांची जर साथ मिळाली तर ह्या बदलाची सुरुवात आपण इथून करू हा शब्द मी तुम्हाला देतो आपण इथून सुरुवात करू आणि म्हणून घाबरू नका घाबरलत काय नक्की आता काय इथं काय चाललंय रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पत्रकार आमचे काय तर काय लिहितात तेच मला काय कळत नाही अरे शिवसेना भाजपाची युती होती बाळासाहेब होते उद्धव साहेब होते त्यावेळेला या भाजपाचा योग्य तो मान सन्मान राखला जात होता काय झालं बत्तीस नगरसेवकांपैकी त्या रत्नागिरीमध्ये अगदी सहा जागा भाजपाला दिल्या आता तिथं दहा जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या दहापैकी एकही दिली नाही तर वीस पंचायत समिती सदस्य आहेत तिथं फक्त दोन दो दिली किती आणि तेही आमच्या चिन्हावर लढवा म्हणतात या दापोली मध्ये नगरपालिकेमध्ये एकही नगरसेवक दिला नाही आता सुद्धा त्यांना जवळ घेतलं नाही बाळासाहेबांच्या कारकिर्दीमध्ये भाजपाचा मान सन्मान होता या चिपळूण मध्ये माझ्याच नेतृत्वाखाली माझ्याच नेतृत्वाखाली पंचायत समिती आपण जिंकली भाजप आता फक्त एक नंदू काटणे निवडून आले होते एक एकटे निवडून आले होते आणि त्यांनी सुद्धा सभापती उपसभापतीच्या निवडणुकीमध्ये के गद्दारी केली होती पण गद्दारी करून सुद्धा भाजपाचा सन्मान म्हणून त्या नंदू पटेलनं आपण उपसभापती केलं होतं लक्षात ठेवा एक सदस्य असताना आपल्याला गरज नसताना सुद्धा आपण केलं होतं तो सन्मान भाजपाचा आता त्यांचा मित्र पक्ष राखायला तयार नाही जिथं कुठं त्यांना गरज आहे तेवढं त्यांना ते जवळ करतायत मध्ये त्यांना शिवसेनेला गरज आहे म्हणून भाजपाला घेतलंय मध्ये शिवसेनेला गरज आहे म्हणून भाजपाला घेतलंय आपण काँग्रेसला जवळ करण्याचा प्रयत्न केला आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांना जवळ करण्याचे गटाला जवळ करण्याचा प्रयत्न केला आपण मनसेला सुद्धा उमेदवारी दिलेलीच आहे आपल्या बरोबर आहे आणि वंचित विकास आघाडी सुद्धा बरोबर आहे सन्मानानं त्या ठिकाणी दोस्ती करावी युती आघाड्या कराव्या त्या सन्मानजनक झाल्या पाहिजेत आणि म्हणून त्या सगळ्यांचा सन्मान हा आपण निश्चितपणे राखू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि आपण सर्वांनी आता फॉर्म मारला जायचं घोषणा निघाडल्या पाहिजे जमीन हादरली पाहिजे लोकांना असं वाटलं पाहिजे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित विकास आघाडीचा ही दरकाळी आहे अशा पद्धतीने घोटला द्या बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा